एक दिंडी गंगाखेडवरून पंढरपूरला निघाली होती आणि ती दिंडी जनाबाईनं बघितली. लहानशा जनाबाईनं बघितली. जनाबाईनं बाबाला विचारलं, बाबा ओ बाबा, ही सगळी माणसं कुठं चालले तो? अगं जगा जना जगाच्या मालकाच्या दर्शनाला चालले. जगाचा मालक कोण आहे? पांडुरंग आहे, विठ्ठल आहे. बाबा कुठे राहतो तो? भीमातीरी एक वसविले नगर,
भीमातीरी एक वसविले नगर,
भीमातीरी एक वसविले नगर,
भीमातीरी एक वसविले नगर,
त्याचे नाव पंढरपूर रे,
त्याचे नाव पंढरपूर गा,
त्याचे नाव पंढरपूर गा,
त्याचे नाव पंढरपूर गा.
तेथील मुखाशी चार भुज त्याशी,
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 बाईला सोळा हजार रे,
सोळा हजार रे,
बाईला सोळा हजार रे,
सोळा हजार रे.
नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल विसावारे, नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल विसावारे.
जाऊ त्याच्या गावार गेया सुख देईल विसार, नाचत जाऊ त्याच्या गावार गे सुख देईल विसार.
जगाचा मालक आहे, कुठे राहतो? भीमातीरी एक वसविले नगर, त्याचे नाव पंढरपूर गा. तो भीमातीरात राहतो. कोण नाव आहे त्याचं? विठोजी पाटील म्हणतात. बाबा जगाचा मालक आहे, जगाचा बाप आहे, मग चला ना आपण पण त्याच्या दर्शनाला जाऊ. अगं जना कामामध्ये काम काही म्हणा, राम राम जाईल हा भवश्रम सुख होईल दुःखाचे. उदाहरणं अनेक आहेत ना. संत शिरोमणी सावता महाराज काय केलं का? काय केलं संत शिरोमणी सावता महाराजांनी? कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी म्हणत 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 लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हरी. लसणात पांडुरंग पाहिला, कोथंबिरीत पांडुरंग पाहिला, मिरचीमध्ये भगवंत पाहिला आणि पाहिला बरोबर त्याला आपल्या शेतामध्ये सुद्धा आणलं. मोठ नाडा विहीर दोरी अवघी व्यापी पंढरी. विहिरीत पंढरपूर दिसायचं. काय भाव आहे, काय संतांचं भाव आहे. ऐका बरं का गुरुजी, नामदेवरायांच्या तीन विशेषता आहेत. नामदेवरायांच्या सावता महाराजांच्या तीन विशेषता आहेत, ऐकून जा. सर्व संत सर्व माणसं भगवंताकडे पायीवारीसाठी जात आहेत. सर्व संत सर्व माणसं भगवंताकडे दिंडी घेऊन जातात, पण माझा पंढरपूरचा पांडुरंग स्वतःची दिंडी घेऊन अरणला सावता महाराजांच्या भेटीसाठी येतात. एवढंच नाही, ऐकून जा. सर्व संत सर्व माणसं देवाकडे काही ना काही मागणं मानतात गड मागतात गड्या, पण माझा पंढरपूरचा पांडुरंग सावता महाराजांकडे लपण्यासाठी जागा मागतोय. एवढंच नाही, सगळ्या संतांनी सांगितलं भगवंताची भक्ती करा, भक्ती केल्यानंतर भगवंत भेटेल. पण ऐका, कर्माचा सिद्धांत मांडला आणि आपले रोजचं नित्याचं कर्म करत सुद्धा भगवंताची भक्ती केल्यानंतर भगवंताला आपल्या मळ्यात सुद्धा आणता येतं, हे दाखवून देणारे पहिले संत जर कोणते असतील तर संत शिरोमणी सावता महाराज. पण कसे ऐका, धन्य ते आरण रत्नाची ती खान, धन्य ते आरण रत्नाची ती खान, धन्य ते आरण रत्नाची ती खान, धन्य ते आरण रत्नाची ती खान.
रत्नाची खान रत्नाची खान धन्य ते अरण्य रत्नाची खान धन्य ते अरण्य रत्नाचे ते खान.
हा हा जन्मला निधान सावता तो, जन्मला निधान सावता तो. इको थोडा इको.
जन्मला निदान सावता
ही जन्मला निधान सावता तो, जन्मला निधान सावता तो. वा वा वा.
निदान सावता
सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर. ते सावता महाराजांना दाखवून दिले ना, बाबा मला कोणाचं ऐकायचं नाही गड्या, बाबा मला जायचंय. दिंडी निघाली, मजलदार मजल करत दिंडी पंढरपूरला पोहोचली. दर्शनबारीमध्ये जनाबाईचे वडील आणि जनाबाई उभा राहिली ना, हळूहळू दर्शनबारी देवाच्या चरणाजवळ गेली. आणि जनाबाईनं देवाला बघितलं आणि बाबाला विचारलं, बाबा ओ बाबा, हा जगाचा मालक आहे, याच्या भेटीसाठी आलोय, किती सुंदर आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिका लोपलिया पाहिलिया वेद लावी, बैसे जीवे जडवनिया सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी करकटावरी ठेवून. इतका सुंदर देव बघितला सरपंच, किती सुंदर देव बघितला. आणि देव बघितल्यानंतर जनाबाई थांबली नाही बरं का. काय केलं ऐकायचं का? ऐका. हृदय बंदी खान केला आत विठ्ठल कोंडीला, हो धरिला धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. जनाबाईनं देव बघितला, हृदयबंदी खाना केला, आठ विठ्ठल कोंडीला. आणि ऐका बरं का, साठवीला हरी जी हृदय मंदिरी त्यांची सरली एरझार, झाला सफल व्यापार. त्या जनाबाईनं म्हणावं याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस घडव. पण ऐका बरं का, तेवढ्या जनाबाई थांबली नाही, तेवढ्या नाही थांबली जनाबाई. बाबाला सांगितलं, बाबा ओ बाबा, आता मला इथंच राहायचंय. इथंच म्हणजे कुठं? पंढरपुरात.
अगं जना आजपर्यंत किती बी झपके आणि किती बी खपके महाराज असू दे, नाही राहिला ग पंढरपुरात. माघारी येतय, वर्ष श्राद्धाचं करीत आहे, बळच एकवीस दिवसाची वारी करत आहे, सप्त्यातलं बी घावलं तर हानीत आहे. बळच अशी काही प्रामाणिक माणसं आहेत ती खरंच खरंच दिंडी करतात ग मनापासून. नाही ग, नाही नाही राहिलं कोणी पंढरपुरात, नाही राहिलं, नाही राहिलं. बाबा कोणाचं मला सांगू नका हो, पण मला पंढरपुरात राहायचंय, कोणाचं मला काय घेणं देणं नाही. अगं जना कुठे राहशील? देव उभा मागे पुढे उगवी सोडे संग. जगाचा मालक आहे ना, जगाचा बाप आहे ना, मग एवढा मोठा बाप पाठीमाग असताना काय कुणाची भीती आहे, काय कुणाची गरज आहे? पण हुशार बाप त्याला म्हणावं बरं का प्रमोद साहेब, एकतर आई बापाच्या हातातून मुलाचा हात सुटूच नाही, एकतर आई बापाच्या हातातून मुलाचा हात सुटूच नाही, सुटला तर तो अधिकाऱ्याच्या हातात पडावा. आमच्या सगळ्यांचा हात आमच्या आई बापाच्या हातातून सुटला, पण तो ज्ञानोबरायाच्या, तुकोबरायाच्या अशा गुरुवर्यांच्या हातात पडला, म्हणून आम्ही इथं उभा आहेत. हातात हात चांगले देण्याची गरज आहे. जनाबाईच्या वडिलांना दोन तीन दिवस पंढरपुरात मुक्काम केला, अधिकार संपन्न साधू बघितले, नाव त्यांचं नामदेवरायांचे, नामदेवराय भजनात तल्लीन आहेत, भजनात हात दिला नामदेवरायांच्या हातात आणि निघून गेले. ज्यावेळेस नामदेवराय सावध झाले त्यावेळेस हात बघितलाय. लहान मुलगी विचारलं, बाळ काय नाव ग तुझं? बाबा या देहाला जना म्हणतात. काय हुशार आहे हो गुरुजी. नामदेवराया म्हणतात, अगं जना किती ज्ञान आहे, अगं या देहाला माझ्यासारखा एखादा असता तर म्हणलं असतं मी विकास आहे, तू काय म्हणते या देहाला ना, या देहाचं नाव काय आहे? जना. ठेविल्या नावाशी हो देत असे, माझं नाव वेगळंच आहे, पण आताच्या या देहाचं नाव काय आहे? जना. अहो बाबा सूर्यासमोर काजव्यानं काय चमकावू, तुम्ही सूर्य मी काजवा आहे, ज्ञानाचं भांडार आहे. जना आई ग, आई लहानपणीच वारली, बाबा बाबा पंढरपुरात सोडून गेले, आता जना कुणाकडे राहशील? घालून या भार राहिलो निश्चित, निरविल्या संत विठोबाशी. आता त्याच्यावरती भार घातलाय ना, आता तो बघून घेईन, चोच दिली अन्न तो दिल्याशिवाय राहणार नाही. अगं जना चल ना माझ्या घरी. बाबा आधार देणार कोणी भेटले निश्चित आधार घ्यायला पाहिजे बरं का, येते तुमच्या घरी. पण आधीच नामदेवरायांच्या घरात किती माणसं? चौदा. ऐकायची का? राजाई गोनाई दोघी सासू सुना, दामना मजाना बापले का हो, दामना मजाना बापले का, नारा विटा गोंदा मादा हे चौघे पुत्र. किती माणसं? चौदा माणसं. त्यात सोमा महाराज जनाबाई कितवी आहे? पंधरावी. आणि जनाबाई सकाळी सकाळी स्नान करते आणि दर्शनाला निघते. जनाबाईला नामदेवरायांच्या आईने सांगितले, ए जना अगं कुठं निघालीस? आई देवाच्या दर्शनाला. अगं जना तुझ्या सहित पंधरा माणसं आहेत, पंधरा माणसाचा स्वयंपाक करायचा आहे. जनाबाईनं स्वयंपाक केला, पुन्हा निघाली. अगं आता सगळ्याला जीव घालावं, जीव घातलं, पुन्हा अगं कुठं दर्शनाला? अगं आता भांडी घासावीत, भांडी घासली, पुन्हा निघाली. अगं कुठं? आई दर्शनाला. अगं जे सकाळी दळण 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 जे सकाळी निसायचे लागते ना दळायला, ते दळण निसवून जनाबाईनं दळण निसायला सुरुवात केली. दळण निसून झालं, पुन्हा निघाले. अगं जना सकाळी स्वयंपाक करायला ज्या गौऱ्या लागतात त्या गौऱ्या थपाव्यात. गुरुजी ऐका बरं का, जनाबाईनं शेण हातावरती घेतलं आणि गौरी थपायला सुरुवात केली. परिणाम असा झाला, जनाबाईच्या गौऱ्या सुद्धा विठ्ठल विठ्ठल बोलायला लागल्या. ए आमची मुख विठ्ठल विठ्ठल बोलत नाही रे, किती शोकांतिका आहे. अर्जुन माहिती? अर्जुन आपल्या गावातला नाही, पाच पांडवातला.
पाच पांडवातला अर्जुन आहे. अर्जुनाच्या अंगावरचा एक केस न केस सुद्धा काही म्हणायचा, काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है,
काली कमली वाला मेरा यार है, हाँ काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, ए मेरे मन का मोहन तू दिलदार है,
हूँ मेरा यार है बड़ा दिलदार है, अरे काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. इतकं देवाशी मित्रत्वाचं नातं, तेव्हा देव माग पुढे करायचं सोपं आहे का हे? ए जना गौऱ्या थपल्या तळ निसून झाले, आता कुठं पुन्हा दर्शन. आगा सायंकाळचा स्वयंपाक, सायंकाळचा स्वयंपाक झाला, आता जीव घाल, जीव घातलं. आणि ऐकता भांडी घासता घासता सरपंच रात्रीच्या अकरा वाजल्या, अकरा. आणि अकरा वाजल्यानंतर पाटील पंढरपूरच्या पांडुरंगाचं महाद्वार बंद झालं. गेलती कशाला, गेलती कशाला? दर्शनाला. एवढी दहा मिनिटाची मी कथा सांगितली, त्यात जनाबाई किती वेळा पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरात गेली हो? फक्त एकदा. ज्यावेळेस वडिलांसोबत आलती ना त्यावेळेस परत पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरात गेली नाही. पण देवाला सांगायची, देवा ऐक ना, देवासाठी घेऊन चोग ओगा भोग त्याची. ए देवा, अरे तुझ्यासाठी केलं सगळं, सगळं तुझ्यासाठी. घर सोडलं, प्रपंच सोडलं, बापाला सोडलं, गाव सोडलं, अरे देवा सगळं तुझ्यासाठी सोडलं. आणि नामदेवरायांची दासी झाली रे, नामदेवरायांची दासी झाली. ए ए ऐक ना देवा, नाही तुझ्या मंदिरात येत आहेत, नाही तुझ्याकडे येता यायचं, मी पारतंत्र्यात आहे देवा, नाही नाही तुझ्याकडे देवा येत आहेत, पण देवा तू स्वतंत्र आहेस ना, तू मालक आहेस ना, ए तू दया घन आहे ना, तू कृपा सिंधू आहे ना, अरे मग ये ना, नाही मला येत आहेत पण तू देवा ये ना. जनाबाईनं सकाळी सकाळी पहाटे तीन वाजता आंघोळ करावी, जात्याच्या मुखात दाणे घालावेत आणि खुंट्याला हात लावावा, देवाला हाक मारावे. किती गोड हाक मारायची माहिती ऐका. सुंदर माझे जाते गे फिरते बहुत के, अरे ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, सासू आणि सासरा दिरतो तिसरा, सासू आणि सासरा दिरतो तिसरा, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला, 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 ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
तू ये रे बा विठ्ठला, तू येडा विठ्ठला.
अजय होती का ही गाणी तुमच्या काळात? ओव्या होत्या का? आता ओव्या राहिले नाहीत, कारण आता जाती राहिली नाहीत. जाती गेली, आता गिरणी आल्या. वांगा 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 पाच मिनिटात दळण मोकळं होतंय. आता ते राहिलं नाही, जुनं ते सोनं. जुन्या काळात गाणी बी लय भारी होती. आताच्या काळातल्या गाण्यांचा काही मेळ लागतो का काय? तवा काय गाणी काय तारा आली काय लय अवघड झालंय ते. आताच्या काळातली गाणी अर नाक मुका नाक मुका नाक, काय नाकाचा मुका घे म्हणतोय का काय म्हणतोय काय माहित बा. तरी आमची पोरं म्हणतात बचाव. लयच अवघड झालंय गाण्यांचं. एका गाण्याचा तुम्हाला मिळच राहिला नाही. Lungi dance lungi dance lungi dance कसा डान्स करायचा आहे काय माहित. काय जुनी गाणी काय भारी होती, काय किती भारी गाणी होती. फिरत्या चाका वरती देशी मातीला कार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. घटा घटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, तुम्हा विना ते कोणा न कळे, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगार, तू वेडा कुंभार विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. रुतला पायी काटा या आडवाटा, नंदाचा कार्टा होता जोडीला, होता जोडीला म्हणून मी आले गोडीला, कसा गोड बोलून बाय काटा काढीला ग बाय बाय. रुतला पायी काटा या आडवाटा, नंदाचा कार्टा होता जोडीला, नंदाचा कार्टा होता जोडीला, होता जोडीला. मजाच वेगळी गुरुजी. गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठलाची. गोरख महाराज ह्यातला आनंद काय वेगळा आहे, ह्या गाण्यातला काय आनंद. जुनी ती जुनी ती गाणी भारीच होती. आणि देवाला हाक मारली आणि देवाच्या लक्षात आलं जना माझी वाट पाहते, उशीर झालाय आता ऐका. जना माझी वाट पाहते. देवानं पहाटे दोन वाजता वीड सोडली, रुक्मिणीच्या महालात गेला, नवी कोरी रुक्मिणीची सारी घेतली, देव विठ्ठलाचा विठाबाई झाला. आणि येता येता नेमका रविवारच्या भगवंतच्या बाजारातून देवानं दहाच्या तीन फण्या घेतल्या. दहाच्या तीन फण्या घेतल्या. जनाबाईच्या महालात आला, जनाबाईसाठी पाणी तापवलं, जनाबाईला आंघोळही घातली. जनी सांगे सर्व लोका नाहू घाली माझा सखा. जनाबाईला आंघोळ घातली आणि आंघोळ घातल्यानंतर गंमत अशी झाली, जनाबाईला झोप मिळायची तीन तास. आणि याचा परिणाम असा झाला, जनाबाईच्या डोक्यात झाल्या वा व्हायच्या का वा.
उवा व्हायच्या का? आता नाहीत राहिली. आता क्लिनिक प्लस, डव, वाटिका, हेअर अँड शोल्डर त्या शॅम्पूवाल्या, त्यामुळे आता राहिली नाही. जुन्या काळात व्हायच्या, आपल्याला बी व्हायच्या, व्हायच्या का नाही? आणि उवा झाल्या आणि देवानं आता जनाबाईच्या डोक्यातल्या उवा काढायच्यात. महिला मंडळ जिच्या डोक्यातली ऊ काढायची तिला आपल्या पाठीमागं बसवायचं असतं. जिच्या डोक्यातली ऊ काढायची तिला कुठं बसवायचं? पुढं बसायचं. आणि देवानं जनाबाईला पुढं बसवलं, दोन फण्या घेतल्या, केस विचारायला सुरुवात केली. पण गंमत अशी, फणीतून फक्त टेनीच निघत, लिखा तशाच राहते ती. आणि मग देव म्हणणार लिखा तशा राहिल्या कसं व्हायचं, लिखा परत टेनी होणारच आहेत ना. आणि मग देवानं दोन्ही फण्या फेकून दिल्या आणि नखदंताची करुणी फणी, पपुत पपुद्र्यात बोट पपुद, नखदंताची करुणी फणी, नखदंताची फणी केली आणि ऊ काढायला सुरुवात केली. आणि ऊ काढता काढता हाच हाच हात असतो का ऊ काढाय? पाऊस पडेल का? हाच असतो का? हा हात घेतला, उकड रागानं बघायचे, का ग माझ्या जनाबाईला त्रास देतेस, का माझ्या जनाबाईला त्रास देतेस. इथं आणायचे आणि आणून इथं ठेवायचे आणि ठेवून मेली मेली. परत बघा, रागानं ऊ काढायचे काढायचे, इथं आणायचे आणायचे, आणून ठेवायचे आणि ठेवून मेली. जमली? ठेवता का रोजानं? ए विकास महाराज नाही, जगाचा मालक जिच्या डोक्यातले ओ काढा येतो तिनं काय केलं? आयुष्यभर भगवंताचं नामस्मरण केलं. म्हणून फक्त एक काम करा, शेवटचा दिवस गोड करायचा असेल तर भगवंताचं नामस्मरण करा. अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुख पार.